पारशिवनीत पाच लक्ष बावीस हजार पाचशे रुपयाची गावठी दारू जप्त. पारशिवनी पोलीस विभागाची योग्य कामगिरी. पारशिवनी, दोन सप्टेंबर. पारशिवनी तालुक्यातील अंबाझरी वन विभागाच्या नाक्यावर पारशिवनी पोलिसांनी श्री गणेश विसर्जन दरम्यान कोणत्याही प्रकाराचा अनुचित प्रकार घडू नये यासाठी नाकाबंदी करण्यात आली. या दरम्यान दिनांक एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस ला माननीय पोलीस निरीक्षक राजेश कुमार थोरात यांच्या आदेशाने पोलीस स्टेशन पारशिवनी येथील पोलीस उपनिरीक्षक संघमित्रा बांबोडे, पोलीस उपनिरीक्षक रामराव पवार, पोलीस हवालदार संदीप नागोसे, पोलीस शिपाई जगदीश उईके, सूर्यप्रकाश वावरे, भूषण भोंडे हे पोलीस स्टेशन परिसरात अवैध धंद्यांवर कारवाई कामी पेट्रोलिंग करीत असताना मुखबीरद्वारे खबर मिळाली की सालई चारगाव ते अंबाझरी मार्गाने कार क्रमांक एम एच बत्तीस सी एकोणचाळीस एकतीस वाहनाने काही इसम दारूंची अवैध विक्री करताना वाहतूक करीत आहे. अशा माहितीवरून अंबाझरी वन विभागाच्या तपासणी नाक्यावर नाकाबंदी करून सदर वाहन थांबवून पंचसक्षम वाहनाच्या डिक्कीत पाहणी केली असता वाहनाच्या डिक्कीच्या आत पंधरा प्लास्टिक पन्नीत एकूण दोनशे पंचवीस लिटर मोहफुल गावठी दारू किंमत बावीस हजार पाचशे रुपयाचा मुद्देमाल मिळून आल्याने आरोपी नामे आशुतोष संजय पवार, जयश्री संजय पवार, निशा आशुतोष पवार, सर्व राहणार तिरंगी, तहसील सावनेर यांच्या ताब्यातून दोनशे पंचवीस लिटर मोहफुल गावठी दारू किंमत बावीस हजार पाचशे रुपये, कार किंमत पाच लाख रुपये असा एकूण पाच लाख बावीस हजार पाचशे रुपयांचा मुद्देमाल पंचसक्षम जप्त करण्यात आला आहे. CT India News साठी जिल्हा प्रतिनिधी नितेश गव्हाणेसह तालुका प्रतिनिधी रामू काकडे, नागपूर.